नमस्कार, तुम्ही पाहतात MARATHWADA NEWS ELEVEN. सहा महिन्यात तिसऱ्यांदा मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण. मराठा आरक्षणाबाबत जे अध्यादेश व मसुदा शासनाने दिला आहे त्याची अंमलबजावणी करावी. आंतरवाली सराटीसह राज्यातील गुन्हे वापस घ्यावे. शासनाने सगळे सोयरे यांचा कायदा पास करावा. विधिमंडळाचे दोन दिवस अधिवेशन घ्यावे. हैदराबाद व इतर ठिकाणचे गॅजेट स्वीकारावे आदी मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे शनिवारी दहा दहा रोजी मनोज जरांगे पाटील यांचे सहा महिन्यात तिसऱ्यांदा आमरण उपोषण करत आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की आमरण उपोषण स्थळी समाज बांधवाची बैठक घेतली. शासनाने मराठा आरक्षण बाबत अध्यादेश व मसुदा दिला, परंतु अध्यादेश व मसुदा यांची अंमलबजावणी होत नाही. कुणबी जात प्रमाणपत्र वितरण झाले पाहिजे, त्यासाठी अभियान व शिबिराचे आयोजन होताना दिसत नाही. आठ टक्के ग्रामपंचायतमध्ये फक्त यादी लावली आहे, बाकी ठिकाणी यादी लावली गेली नाही. वाटप झालेले प्रमाणपत्राच्या आधारे रक्तातील नातेवाईक व सगळे सोयरे यांना लाभ मिळावा मिळाला पाहिजे असे एक ही प्रमाणपत्र दिले गेले नाही. आंतरवाली सराटीसह राज्यात दाखल झालेले गुन्हे तात्काळ वापस घेतले गेले नाही. हैदराबाद व इतर संस्थानाचे गॅजेट स्वीकारले नाही. या कामाला शासनाकडून गती मिळाली नाही असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. शिंदे समितीचे काम संथ गतीने सुरू आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून वा-, कायदा वापस करावा. शासनाला संपर्कासाठी दारे खुले आहे. सध्या शासनाने संपर्क केला नाही. मागणी व अध्यादेशाची अंमलबजावणी होत नसल्याने परत आम-, उपोषण करावे लागत आहे असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले.